बळीराजा बळीराजा, मातीत हाय मी म्हणून तर सुखाचे खाती दोन घास प्रजा, सोना चांदी बंगला गाडी तुम्ही सार कमवता, सार कमवता, पण पोट भराया बळीराजाच्या कष्टाच तुम्ही.
ए सर सर लय झाड आहे का? ए उचल. हॅलो हॅलो.
ती बाहेर
काय लागा मग मी तेच सांगतोय मागे चलो तर.
हे बरं झालं का नाही पोरांनो? आत या, चला. ए या लवकर, संख्या ये लवकर, चल बसा, या इथं बसा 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 लवकर.
काय
अगोदर वेळ झालाय, या इथं बसा.
ए या लवकर, कोण राहिले अजून? बोला लवकर. काय नाही कोण.
कोण नाही ना पलीकडं? हे बरं ऐका, सगळे लक्ष द्या इकडे. हे बरं 2 मिनिटं सगळे इकडे लक्ष द्या. आता आपण काय केलं, सकाळपासून सगळं स्टेज वगैरे सगळं आतलं बांधून वगैरे चकाचक मध्ये घेतलेलं आहे. हा, आता विषय कसा आहे, आपल्या चौकामध्ये काय येणार आहे, गणपती येणार आहे. आपला गणपती की 10 दिवसाचा असणार आहे. तर 10 दिवस आपल्याला काय करायचं आहे, गणपतीची मनापासून सेवा करायची आहे, बरोबर का? आपला ह्यो गणपती कसा आहे, नवसाला पावणारा गणपती आहे, सगळ्यांनी माहित आहे तुम्हाला. हा, तर काय करायचं आपल्याला मनापासून त्याची सेवा करायची, ध्यानात घ्या सगळ्यांनी. बरं ती आपला भजन हे कुठे गेला रम्या?
आलाय का आपल्या 500 मशीनचा प्रॉब्लेम झालाय.
हा.
त्यांना मी रिपेअरला पाठवलं, ते येतील तर फोन केलाय, ऑन the way गाडीवरून येतात ते, कराडवरून आपल्याला निघाले. तयारी करू गणपतीची आणि जाऊ पण येतील ते.
बरं बरं, ती बाकीचं ते अगरबत्त्या वगैरे ती सगळं आणलं ना?
सगळं आणलंय, सगळं रेडी झालंय. आपण जाऊया, आरती वरती करत पूजेची तयारी करूया तिथं, तोपर्यंत ते पोहोचतील.
बरं बरं चालतंय, ठीक.
अरे तुला ती लाइटिंगच्या माळा नाही सांगितलं होते, ते काय केलं तू, आणलं का नाही?
आणले ते लाइटिंगच्या माळा, ते आता परत आपण जोडून घेऊ. पहिल्यांदा गणपती आणायला जाऊ.
चला जाऊया सगळे गणपती आणायला. चला मंडळात सगळे आले का?
हो आले सगळे.
चला जाऊया.
चला चला उठा.
घेऊया.
गणपती बाप्पा, वर बघा, वर बघा, वर बघा.
उगाच काहीतरी हा.
घ्या मोर नियोजन.
कसं आहे आता हे कार्ड वर्गणी द्यायला. आता पांड्या दार उघड आहे, त्याच्या आधी वर्गणी घेऊया.
मी काय सांगतोय का, पांड्या काय पळून जात नाही. ही नानाच घर आहे, ही दाराची राहणार, ह्यांची पहिल्यांदा घेऊया.
अरे ऐक, अरे ऐक, पहिले त्या पांड्याला गाठूया. ते 2-3 वर्ष वर्गण दिली नाही त्यानं.
हो,
तो लय चिकट्या लावड्याचा कंजूस आहे. पहिले त्याची वर्गण घेऊया आणि बाकीचं बघा तुम्ही.
आज तो काय पळून जाणार नाही, राहणार जाणारी माणसाची पहिल्यांदा ही घेऊया. चला लवकर.
चला.
कोण आहे घरात?
नाना वर्गणी आणा.
वहिनी, मी जरा बाहेर जाऊन येतो. आता वर्गणी मागाय आलेलं दिसते ते.
लगा त्या पांड्या चिंदीचोरची पहिले वर्गणी घ्या म्हणतो तुम्हाला. दार बंद झाला आता, गेला काय देऊ बाहेर बघा आता.
अरे खरंच की. बर मी सांगतोय एक आयडिया आहे. पांड्या घरातच आहे, तुम्ही चला माझ्या माग. अध्यक्ष, माझ्याकडे एक आयडिया आली आहे, माहिती आहे तुम्हाला? ती जी छावे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे नाही? छावीला फोन करूया की आपण. तोड नंबर आहे त्याचा. आधी तुमच्याकडे मोबाईल दे, मोबाईल दे, दे, दे लवकर. लॉकर लॉकर थांबा, रुमाल लावूया.
अध्यक्ष पांडा नंबर सांगा.
सांगा सांगा नंबर लवकर.
8100.
लागला लागलाय फोन लागलाय.
हॅलो.
हॅलो,
अरे मी सुनीता बोलते.
कोण?
सुनीता, सुनीता.
अगं तुझा आवाज का असा येतोय?
अरे मी बासुंदी खाल्ली आहे म्हणून माझा घसा बसलाय.
कमी खायची.
अरे मी तुझ्या घराच्या दरवाजापाशी येऊन उभी राहील.
तू आलीस पण बाहेर?
तू बाहेर ये. हा ये.
बर बर, थांब, लगेच आलो मी बाहेर.
हा ये.
हो येतो. ह्याला सुनीता बाहेर आल्या, वर्गणीवाले गेले की काय बघूया आधी. हा गेले, चला आता सुनीता कुठे गेली बघूया, चला. ए, थांबा, ए, थांबा, थांबा, ए, थांबा, थांबा. अध्यक्ष, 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 काय आहे?
ए, थांब. लुच्च्या चिंदी चोर, तू ज्या तालमीत कुस्ती खेळतो ना त्याचा मी वस्ताद आहे.
अध्यक्ष, अध्यक्ष थांबा की, अध्यक्ष, अध्यक्ष, अध्यक्ष सोडा की. अहो अध्यक्ष,
ए सोड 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 जरा.
वर्गणी दे.
देतो देतो. किती किती वर्गणी आहे तुमची?
वर्गणी 2000 रुपये आहे. तू 3 वर्ष झालं वर्गणी दिली नाही.
नाही अध्यक्ष, देतो देतो आता.
हा देतो म्हणतोय तो, थांबा जरा.
हो, आता वर्गणी दिली तर मागल्या 2 वर्षाची तुला माफ करायला वर्गणी, पण आत्ताची वर्गणी तू दे.
बरं देतोय ना तो, थांबा जरा, थांबा, मारू नका, मारू नका, थांबा.
देतो दे. किती अध्यक्ष? अध्यक्ष किती वर्गणी आहे तुमची? अध्यक्ष सोडायला हवा की, देतो की वर्गणी तुमची काय असेल ती.
ए तो देतो म्हणतोय की वर्गणी सोडा, थांबा. वर्गणी आहे 2000 रुपये.
एवढी?
हा तर 2000 तू आता दिलंस तर तुझी 2 वर्षाची माफ होत्या मागली.
अहो अध्यक्ष, अख्ख्या गावाची घेताय का?
नाही नाही, 2000 रुपये आहे, तुला 2000 रुपये द्यावं लागतील.
बर,
आणि वर्गणी आपल्या आळीपुरती जाया.
हा.
आळीपुरतेच आहे.
हा, आळीपुरती जाया.
बर बर देतो.
मंडळानं ठरवलंय फक्त आळीतलीच वर्गणी काढायची, दुसरी कुठली नाही काढायची गावात. फक्त आळी पुरतं मर्यादित आहे.
बर देतो देतो, पण मारामारी काय करू नका.
वर्गणी दे मग लवकर.
हा देतो, घेऊन येतो मी लगेच.
काय ह्यो चिंदी चोर कसं काय तयार झाला लगा? 2 वर्ष वर्गणी दिलं नाही त्यानं.
अरे मी सांगितलंय ना, त्याला मारून तसा पडलाय, वर्गणी देणार.
अध्यक्ष, खरं 2000 वर्गणी काढल्या ना?
अरे 2000 आहे.
आज फक्त आपल्या आळीतच आहे का?
हो हो.
आणि बाकीच्या आळीमध्ये?
नाही नाही नाही, फक्त आई पुरतं मर्यादित.
बघा, परत मला शंका येते जरा.
नाही नाही नाही, हे आपल्या आळीपुरतच आहे.
हा, मग देतो, नाही तर गावाची घेणार असला तर देणार नाही मी.
हा. नाही नाही, गावात नाही, फक्त आळीतनच काढले.
बर, मी आलो घेऊन.
हो, हे घ्या त्याची वर्गणी.
अरे वर्गणी नाही आलोय आम्ही, ज्वारी नाही.
अरे या ज्वारी नाही, मी निघालो दुसऱ्या आळीला राहायला.
हा, मग काय आणले ती?
का?
तिकडे वर्गणी नाही, तुम्ही वर्गणी मागताय.
अरे हा ना, धरा त्याला.
ए, नका, ए, नका, ए, नका, ए, अध्यक्ष,
थांबा थांबा थांबा, हे सोडा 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 की का.
अरे पण दुसरा यायला का?
अहो तिथे तुम्ही वर्गणी मागा येणार नाही ना, म्हणून मी तिकडे चाललो.
होय.
अरे तुम्हाला सांगत होतो, ह्यो चिंदी चोर लावड्याचा वर्गणी देणार नाही अध्यक्ष. चला आपलं दुसरं घर बघूया, जाऊ दे. आणि गणपतीकडे फिरकायचं नाही आठ दिवस. चला चला, दुसरं घर घेऊ.
मी काय म्हणतोय का, हो, सकाळच्या पर्यंत वर्गणी गोळा केली, आता आपल्याला बाकीचं बी काम आहे आणि मीटिंग लावून आपल्याला धडाक्यात नियोजन करू.
बरं आपण काय काय एवढं शेवटचं घर एवढं घेऊया, शेवटचं राहिलं एवढं.
चालतंय, हे एवढी घेऊ की.
चला घेऊया.
गणपतीची वर्गणी आहे.
आणि बाहेर या की.
काय अरे पोरांनो?
गणपतीची वर्गणी आहे.
अरे किती वर्गणी आहे?
2000 रुपये वर्गणी आहे.
एवढी वर्गणी?
अगं नाणे, या वर्षी पूजेला महाप्रसाद करायचा आहे, त्याच्यामुळे 2000 रुपये.
कार्यक्रम करा की आता ती वेगवेगळं.
अरे पोर,
संगीत खुर्ची घ्यायचं जायचं, सोंगाचा कार्यक्रम, डान्स स्पर्धा, बरेच कार्यक्रम आहेत आपल्याला.
अरे पोरांनो, एवढे पैसे आहेत ती का रे?
अगं नाणे दे ग, असं करू नका नाणे.
अरे पोरांनो, काय कार्यक्रम सुद्धा ठेवत आहे आणि पैसे कुठले एवढे मागताय या?
यंदा नाणे सगळं कार्यक्रम होणार, पैसे तेवढे नाणे आणि वर्गणी.
बरं या इकडं, देते पैसे.
बाहेरच आणा, बाहेर बाहेर आणा.
बाहेर जाणार, बाहेर जाणार.
ही एक, ही दोन, ही तीन, ही चार, हे बघा, ही 2000 आहे ती, ही घ्या आणि चांगला कार्यक्रम करा.
नाणे कार्यक्रम सगळं होणार, तू काय टेन्शन घेऊ नको. चला रे पोरांनो.
आणि एका घरात बघा
वर्गणी सगळ्यांनी.
कोणा घरात
काय म्हणते पोरांनो?
का नाही गणपतीची वर्गणी द्यायची.
अहो 2-2 हजार रुपये सगळ्यांनी वर्गणी दिली आहे, तुम्ही 100 रुपये देऊन कसं व्हायचं? आपल्या मंडळाचा खर्च लय असतो, काहीतरी बघा जरा.
हे काय झालंय?
काय झालं?
हे काय झालंय?
काय झालं? काय झालं?
ए बाजा बाळ्या धरा.
हे झालं ठेवा.
काय झालं?
काय झालंय?
काय झालं? काय झालं याला?
काय झालंय? तोंड बिंड वाकड झालं, काय झालं?
बाळ्या, अरे मला अर्धांगी लक्ष दिसली बाबा.
अहो काय मग गेला दवाखान्यात वगैरे नेलेलं नाही तुम्ही काय?
दवाखान्यात नेलं होतं, सगळं झालं होतं, पण डॉक्टरनं रात्री सांगितलं मोठ्या डॉक्टरकडे घेऊन जावा. आता मोठ्या डॉक्टरकडे न्यायचं म्हटल्यावर काही सुखानं जातोय का तिकडं?
अहो मग घेऊन जायचं मोठ्या डॉक्टरकडे, यावास बरं आहे काही?
अहो अहो मग सगळं बघितलं, चार पैसे पण सकाळपासून बघतोय, पण एक रुपया कोणी अजून दिला नाही. कोण म्हणतो उद्या देतो, कोण म्हणतो परवा दिवशी देतो. आता काय जायचं का तिथं तोंडाने द्यायचं का आपण? चार पैसे जवळ असले पाहिजेत ना आपल्या जवळ. तिथं जायचं सुखाचं आहे का? गेल्या महिन्यातच बायको आजारी होती, तेव्हा ते सगळे दागिने नेऊन बँकेत घाण ठेवले होते. मग आता एक रुपया सुद्धा जवळ नाही, म्हणून तरी मी तुम्हाला ही 100 रुपये देत होतो वर्गणी.
असू दे, तुम्ही लई टेन्शन घेऊ नका. कसं आहे माहितीये का, पोरग ही जवान आहे, हा पोरग ही सरळ झालं पाहिजे, बरोबर का नाही?
हम्म.
तुम्ही एक काम करा, आता आम्ही निघालो त्या आचार्याचं हे बिल वागवायला. हो का, ह्यो चेक आहे 50,000चा, ह्यो चेक घेऊन तुम्ही जावा हा, आणि या पोराला दवाखान्यात ऍडमिट करा, आणि काय लागलं की नाही पैसे तरी पण सांगा, आपण काहीतरी ऍडजस्ट करून करूया. हा दरबार, तू काय कर, त्यासनी गाडी घे तिथं, हा गाडीत घे आणि दवाखान्यात त्यासनी घेऊन जा. हा आणि तिथंच थांब, तू काय तिथलं टेन्शन घेऊ नको, घरातली काय म्हणते ती मी सांगतो घरी. हा यांना सगळी काय असेल ती मदत कर. हा आणि तुम्ही पण काय टेन्शन घेऊ नका.
हो.
अहो हे आपलं जे मंडळ असतं, तुम्ही मंडळातलं सभासद आहे, अहो प्रत्येकाच्या सुखा सुखा दुःखात मंडळ कामा येणार नाही तर कशाला देणार? हा
अरे माझं नावच आहे.
चालतंय बरं, गाडीत निघाला तेवढं तिथं थांब ना, घरी सांगतो मी तुझ्या.
अरे पोरांनो, तुम्ही गणपतीच्या रूपानंच माझ्या समोर तुम्ही आलाय. लय उपकार झाले रे तुमच्या सगळ्यांचे माझे.
अहो नका नका काका, त्याला फक्त दवाखान्यात घेऊन जाऊ. तर मा तू यासनी काय असेल ती मदत करा. ए बरं चला चला.
बरं मी जातो, गाडी घेऊन येतो आणि हे बँकेतनं चेक उठून.
बरोबर. हा.
ही केलं सगळ्यांनी चांगलं केलं, पण आता आचार्याला काय द्यायचं?
अरे ह्यो प्रसंग महत्वाचा होता. देव एका हातानं घेतो एका हातानं देतो. हा त्याला आपली काळजी आहेच की.
हाय हाय काळजी आहे.
आपण गेल्यानंतर मंडळात काही ना काहीतरी चर्चा होईलच की. हा बरं चालतंय चला.
बरं चला बघू काहीतरी.
हा
करू करू काय, चला करू काहीतरी.
बरं ती सुनील जानकरची इच्छा म्हणल्यानंतर काही ते डावलून चालणार नाही आपल्याला.
नाही नाही
ए देतो का बाबा जो गुलाब द्या. काय 50-60 किलो लागेल, लय नाही लय नाही लागत.
बरं झालं
अण्णा बसा.
या बसा आपलं.
अण्णांची काय इच्छा आहे का बघा थोडीफार.
ए थांबा दर्शन. अण्णाचा गुलीगत पॅटर्न आहे.
अण्णा बसा जरा, महत्वाचा एक विषय चालला.
ए जरा आली सर का
रमेश, सकाळपासून तुम्हाला दोन वेळा इकडे येऊन गेलो, दिसलंच नाही तुम्ही इकडं.
बोला. अहो ती जरा वर्गणीच वगैरे गोळा करायची होती.
हा अध्यक्ष आले.
या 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 अध्यक्ष बाळासाहेब बसा.
रमेश, तर गणपतीच्या पूजेचं काय नियोजन केलं या?
अण्णा झाले बऱ्यापैकी नियोजन. यंदा आपल्या सुनील शेटनी पण लय मोठं मन केलं या. सुनील शेट म्हणले ते काय आपण गुलाब बाकीचं काय सगळं बऱ्यापैकी झालं.
मी गेल्या वर्षी गणपती बाप्पाला नवस बोललोय, तर मला देणगी रूपात 1 लाख रुपये द्यायचे आहेत.
मी चेक आणलाय, मग बटवून कॅश देऊ का आपला चेक देऊ तुम्हाला?
कॅश दिलं तरी चालतंय, चेक दिला तरी चालतोय, चेकच द्या मग.
हा, चेक आणलेलाच आहे मी.
आणलाय तर आणलाय तर देऊनच टाका ना, लागली आमच्यातले वटवतील पोरं जाऊन कोणतरी काय तर.
चालतंय चालतंय.
असं पण काय किरकोळ सामान राहिले ते येताना आपले येता येता घेऊन येतो.
नवस पूर्ण झालंय, गणपती बाप्पाला पूर्ण केलंय नवस.
अध्यक्ष घ्या चेक.
आहे तर देवाच्या पुढे ठेवतो.
नाही नाही, देवाच्या पाया
बाळासाहेब जरा इकडे या.
गणपती बाप्पा.
मोरया.
सहज भरभरून बाबा सर्वांना मदत कर.
अण्णांचा आपल्याला एवढी मोठी देणगी आली तर त्यांचा आपण छोटासा सत्कार घेऊया.
सत्काराची काय गरज आहे तेव्हा? सत्कार नको, माझ नवस आहे हो.
नाही नाही, एक छोटासा सत्कार घेऊया. हे बाळू घे तो नारळ दे विकासकडं.
अण्णा उठा.
सत्काराची काय तशी आवश्यकता नाही बरं.
नाही नाही नाही, उठा.
घ्या, घ्या. अहो, घ्या की अण्णा.
एवढं मोठं सहकार्य केलंय आम्हाला.
आता फोटो बिटो घ्या जरा.
ए, उठ जरा.
नमस्कार, बरं आहे सगळं. कार्यक्रम व्यवस्थित करा
हो, आता त्याच तयारीला लागायचं आता.
हा, करा व्यवस्थित नियोजन सगळं.
बघितलं का, घेणारा तेवच आहे आणि देणारा पण तेवच आहे, फक्त त्याच्यावर आपला विश्वास पाहिजे. सकाळी आपलं 50,000 रुपये गेलं, पण कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला 1 लाख रुपये मिळालं.
बरोबर,
अहो फक्त देवा विश्वास पाहिजे.
विकास बोलतोय हे बरोबर बोलतोय.
बरोबरच आहे, त्यानं व्यवस्थितच केलं सगळं.
आणि आपण त्यात अण्णाचा सत्कार केला, अण्णाच नाही बरं वाटलं.
एक एक हो, ते चांगलंच वाटलं असणार आहे की तर एकी तर राहिलीच पाहिजे मंडळाची.
हा बरोबर.
चांगलं सांगितलं विकासनं आपलं.
विकास, तू बरोबर बोलतोय. आपली जर एकी असेल ना तर आपण आपल्या मंडळात जर एकी असली तर आपण काही करू शकतो. सर्वांनी आहे ना अशाच पद्धतीने एकीनं राहूया.
बर, आता ही आपली चर्चा झाली. हा, आता आपण काय करूया, जी राहिलीत का नाही लोक त्यांची आपली वर्गणी तरी गोळा करू मग. हा, चला.
चला चला.
चालतंय,
2-3 घरातली रानात गेली ना.
आले असतील आता.
अरे बाळू तेवढा चेक घे की.
बळीराजा मी बळीराजा, बळीराजा, राजा मी बळीराजा. राबत असतो मातीत मी रोज रोज बळीराजा. मातीत हाय मी म्हणून तर सुखाचे खाती दोन घास प्रजा. सोना चांदी बंगला गाडी तुम्ही सार कमवता, पण पोट भराया बळीराजाच्या कष्टाच तुम्ही हो खाता. राबत असतो मातीत मी रोज बळीराजा, बळीराजा. राबत असतो मातीत मी रोज बळीराजा. पैसाड का हिरा मोती गोष्ट सगळी हवसाची, आग पोटाची जवाया रास लागते बळीराजाची. जर थांबून राहिला बळीराजा पैसा तुमचा काय कामाचा. कमी लेखू नका कुणी त्याला, शेवटी त्योच हैर कामाचा. या जगात दिवस कसा येणार, शेतकरीच राजा होणार. मी बळीराजा राजा, मी बळीराजा, बळीराजा.
नमस्कार. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.